गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे 23 डिसेंबर 2024, सोमवार आहे, आठवड्याचा पहिला दिवस. आत्ताच ओहोटी चालू झाली आहे. जस्ट वरपर्यंत आलेलं पाणी सुद्धा किनार दिसतीये तुम्हाला. आज आहे मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी, शके 1946. सॉरी, आज सोमवार, बाजारचा पहिला दिवस आहे. आज परत जूनियर बीज घेण्यासाठी तुम्हाला खूप चांगला चान्स आलेला आहे. हा जूनियर बीज म्हणजे निफ्टीच्या पहिल्या 1 ते 100 कंपन्यांपैकी 51 ते 100 कंपन्या ज्या आहेत त्या जूनियर बीज किंवा निफ्टी नेक्स्ट 50 मध्ये येतात. हा निफ्टी नेक्स्ट 50 हा इंडेक्स आहे आणि निप्पॉन इंडियाचा म्युच्युअल फंड जो आहे तो त्याच्यावर बेस्ड आहे, निफ्टी नेक्स्ट 50 वरती. आणि या फंडाचाच एक भाग म्हणजे जूनियर बीज आहे. हा ETF आहे. हा शेअरप्रमाणे खरेदी विक्री करता येतो. तर हा 732च्या खाली जेवढा मिळेल तेवढा चांगला आहे. आणि थोडंफार इकडं तिकडं झालं 1-2 रुपयांनी तरी काही फरक पडत नाही. अर्धा टक्क्यापर्यंत इकडं तिकडं झालं तरी विशेष फरक नाही. म्हणजे 735 पर्यंत सुद्धा तुम्ही अगदी आरामात विकत घेऊ शकता. त्याच्यामध्ये मोठा प्रॉफिट मिळू शकतो. डायरेक्टली 20% हा वर जाऊ शकतो. तिथं विकून परत थोडा खाली आला 10% की तुम्ही घ्यायला सुरुवात करू शकता. अशा प्रकारे त्याच्यामध्ये वर्षभरामध्ये किमान 2-3 वेळा तुम्हाला प्रॉफिट काढता येऊ शकतो.
आणि नाही काढला तरी बिघडत नाही, तो वरवरच जात राहणार आहे, कारण हा निफ्टीचा इंडेक्स आहे. त्यामुळे ह्याच्यात घाबरण्याचं काही कारण नाही. निफ्टी कितीही पडला तरी हा काही महिन्यातच वर जाणार. तर समुद्राच्या काठी बीचवरती समुद्राचा आनंद घेत शेअर मार्केटची माहिती किती छान वाटतंय. अजून सूर्योदय झालेला नाही आमच्या इथं. हरणेला जो डोंगर आलेला आहे हा पूर्वेच्या बाजूला आलेला आहे आणि अर्धवर्तुळाकार आहे, त्याच्यामुळे इथं हवा टिकून राहत नाही, फिरून बाहेर निघून जाते. म्हणजे पश्चिमेकडनं हवा येते आणि दक्षिणेकडे निघून जाते. त्यामुळे गंमत अशी होते की जर तुम्ही रस्त्याने आलात तर रस्ता सरळ वाटतो, बीच सरळ वाटतो, पण जर तुम्ही हरणेत असाल आणि समुद्राकडे तोंड केलं तर उजव्या हाताला पश्चिम दिशा येते आणि सूर्य उजवीकडे मावळतो. आणि थोडंसं तुम्ही पलीकडे गेलात म्हणजे पाळंदेच्या बीचवरती, जिथं हरण्याची हद्द संपते तिथं जरी तुम्ही पाहिलं तरी सूर्य समोर समुद्रात मावळताना दिसतो. त्याचं कारण जरी हा बीच सरळ एका रेषेत वाटत असला तरी तो एका रेषेत नसून तो वळलेला आहे, त्याच्यामुळे हा फरक पडतो. चला, आजचा सोमवारचा दिवस एन्जॉय करा. नक्की जूनियर बीज विकत घ्या. मार्केट चुकून माकून जर पडलंच याच्या पुढं तर अजून विकत घ्या. आत्ता तुम्हाला 40-50% विकत घ्यायला हरकत नाही. चांदी बऱ्यापैकी खालच्याच भावात आहे अजून. आजचा भाव बघायला लागेल. साधारणतः MCX स्तरावरती आपल्याला 88,000च्या आसपास जर का चांदी असेल तर ती विकत घ्यायला काहीच हरकत नाही. याच्याहूनही खाली जरी आली चांदी तरी ती 2-3 हजारापर्यंत खाली येऊ शकते फार फार तर. त्याच्यानंतर ती वरच जाणार आहे. साधारणतः 6-8 महिन्यामध्ये चांदी ही रफली 1,10,000 ते 1,15,000च्या घरात नक्की जाईल.
तर तुम्ही चांदी आज कन्सिडर करू शकता. जूनियर 20 तर आहेच आहे, पण MCX स्तरावरती जर चांदी ही लाटा उसळत आहेत, MCX स्तरावरती जर का चांदी ही 90,000च्या पुढे गेली असेल तर मात्र थांबा. 89,000पर्यंत तुम्ही अगदी आरामात घेऊ शकता. फार सुंदर लाटा फुटलेल्या आहेत, अख्खी एक लाईन तयार झालेली होती. टीव्हीत बघा तुम्ही, फारच सुंदर दिसते. तर चांदीचे सुद्धा ETF आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. सिल्वर ETF आहे. फक्त सिल्वर ETF घेताना हा त्याचं रोजचं ट्रेडिंग किती आहे, व्हॉल्यूम किती आहे, हा मात्र जरूर चेक करा. कारण काही फंडांच्या ETF ना व्हॉल्यूम नाही आहे, त्याच्यामुळे विकताना पंचायत होऊ शकते. तर तुम्ही निप्पॉनचा वगैरे ETF घेतला, म्हणजे सिल्वर बीज हा जर का घेतला तर तुम्हाला अगदी नक्की व्हॉल्यूम प्रचंड मिळतो. विकायलाही काही प्रॉब्लेम नाही, खरेदीलाही काही प्रॉब्लेम नाही. भाव मात्र नीट बघून घ्या. हा आत्ता चाललेला आहे तो $83च्या आसपास चाललेला आहे. I am sorry, 83 रुपयाच्या आसपास चाललेला आहे. तर त्याच्या आसपासच विकत घ्या. जूनियर 20 732 रुपयाच्या आसपास चाललेला आहे, तिथं विकत घेऊ शकता. तरी आजचा सोमवारचा दिवस हा खरेदीसाठी घालवा शेअर्सच्या, आणि मार्केटमध्ये तुमची गुंतवणूक वाढवा, पैसे वाढवा. सेफ पद्धत आहे ETF मध्ये गुंतवणूक ही सेफ पद्धत आहे. शेअर प्रमाणे ETF कधीही डुबत नाही.
शेअर शून्यावर येऊ शकतो, ETF चुकून सुद्धा शून्यावर येऊ शकत नाही. मार्केट जर का टोटल पडलं तर जेवढं पडेल तेवढंच ETF पडतं, त्याच्यापेक्षा जास्त पडत नाही. आणि मार्केट जसं वर येतं, मार्केट वर येणारच आहे, पडलं तरी वर येणार आहे. ही तात्पुरती फेज असते, त्याच्यामुळे थोडा दमधीर धरला तर काही महिन्यात मार्केट वर जातं आणि आपल्याला आपला परत भाव तर येतोच येतो, पण त्याहून कितीतरी पटीने ते वर जातं. याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठा रिटर्न अपेक्षित नाही, पण साधारणतः 15%च्या आसपास सरासरीने हा रिटर्न तुम्हाला मिळू शकतो. पण शेअर घेताना तुम्ही तुमच्या सल्लागाराचा सल्ला घ्या. चांगले शेअरही आता कमीत कमी किमतीत अवेलेबल आहेत. चला, एन्जॉय करा आजचा दिवस, खरेदी खरेदी करत राहा, चांगला रिटर्न मिळवा.
तिथे तिथे मासा आहे मोठा. हे बघ, तिथं गेला तो. इथं होता तो, तिथं गेला.
एक मिनिट हा, मोठा मासा आहे म्हणते बायको.
हो. हे बघ, इथं होता तो.
<laughs> इथं होता?
तो तिथं, हा इथं होता तो, तिथं गेला.
हा, किती आत आहे?
आता बघू पुढे. ह्याच्या थोडस.
हा, आहे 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 आहे. तो डॉल्फिन आहे, तो मासा नाहीये, नक्की डॉल्फिन आहे तो.
खूप. हो हो, डॉल्फिनच येतो. आणि
चला, तुम्ही जर का टीव्हीवर पाहिलं तर तुम्हाला डॉल्फिन नक्की दिसेल, नक्की दिसेल.
मला इथं दिसला आधी. मी शोधत होते, म्हटलं इथं तर, म्हटलं खडक आहे का काय, खडक आहे का काय, म्हणून पुढे गेला तर मग कळेल मग.
हो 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 हो. हा डॉल्फिन आहे आणि अगदी किनाऱ्याला आलेला होता.
आता
जनरली एवढ्या किनाऱ्यावर येत नाहीत. नीट टीव्हीत बघा, मोठं करून बघा, झूम करून, नाही तुम्हाला डॉल्फिनची पाठ नक्की दिसेल.
ते बघ तिथं गेला, ते बघ, ते बघ, त्या तिथं गेला. नाही.
वाव, आज तुम्हाला डॉल्फिन बघायला मिळाला.
मला मिळाला परत. खूप खूप वेळा मी बघितला त्याला.
हो
तो बघ, तो बघ तिथं गेला.
हो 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 हो. तो पुढं पुढं जाणार नाही, म्हणजे इकडं खडकात नाही जाणार तो, तिकडं जाणार.
हा, मी म्हटलं जर पुढं जात असेल तर मासा, पुढं जात असेल तर तो मासा आहे, आणि पुढं जात नसेल.
वाव, थोडी तरी पाठ तुम्हाला बघायला मिळाली. कदाचित आधी सुद्धा आला असेल, व्हिडिओ चेक केला तर जे बायकोनी पाहिलं तेच तुम्ही बघितलेलं असणार आहे.
हो हो हो, हा ते, हा हा हा, ते टीव्ही मध्ये कदाचित दिसेल ते.
टीव्हीत दिसेल आपल्याला. हा, फक्त त्यावेळेस झूम करायला लागेल आणि पर्टिक्युलर त्याच ठिकाणी झूम करावं लागेल.
हो. वाव, मी म्हणते इथे कसं काय मासा, इथे कसा आहे मासा?
चला, घर बसल्या तुम्हाला डॉल्फिनचं दर्शन झालं. Great great great. Dolphin बघायला लोक हजारो रुपये देऊन समुद्रात जात असतात.
पण किनार आम्ही किनाऱ्यावर बसून बघ.
<laughs> आम्हाला किनाऱ्यावर दिसतात, हमखास दिसतात. वर्षातनं एकदा दोनदा तरी दिसतातच दिसतात.
आता कसं दोनदा दिसले ते आता.
हो, यावर्षी दोनदा दिसले. चला बाय. खरेदी करा, सोमवारचा दिवस एन्जॉय करा आणि खरेदीत घालवा. लवकर भेटूया. आणि हो, बोटी आत गेलेल्या आहेत फिशिंगसाठी. बुधवारी माझ्या मते बोटी बऱ्याचशा परत येतील. आज बोटींची संख्या खूप कमी आहे. तुम्ही पाहिलं तर फतेगडाच्या पायथ्याशी तुम्हाला बोटी दिसतील, त्यांची संख्या खूप कमी आहे. म्हणजे त्या आत गेलेल्या आहेत, समुद्रात गेल्या आहेत. आणि रफली बुधवारपर्यंत मच्छी घेऊन येतील असा माझा अंदाज आहे. तर बुधवारपासून बाजारात फक्त हो दिसतोय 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 दिसतोय.
हो, तिथं गेला.
हो हो हो, बाहेर नव्हता आला पण हो दिसलं ते क्लिअर दिसलं.
हा. आत. हा.
चला, good day, bye, see you.
ह्या लाटेच्या इथं होता ह्या. ही आता आली ना लाट, बरोबर पाठीमागं.
हा, इकडे बघ, सगळ्यांना बाय कर. <laughs>